भक्तांनो विशेष करून जगभरातील सर्व दत्त भक्तांनो हातात संधी आहे तोपर्यंत हातात वेळ आहे तोपर्यंत एकदा तरी एकदा तरी श्रीच्या अर्थात श्री स्वामींच्या अक्कलकोटला जाऊन महाराजांचं दर्शन घेऊन या काशी मथुरा वृंदावन सारखं माणसं सा तासन तास पायत मारून भविष्यात स्वामींचं दर्शन घेतील किड्या मुंगींसारखी गर्दी अक्कलकोटात होईल लक्षात घ्या ब्रह्मलोक वैकुंठ कैलास या कारण होते ते, ते होता निवास एका थोर महात्म्याचा देवान हुनी फक्त थोर भक्तांचा होतो देव चाकर याचे दाखले स्वामींनी आजवर अनेकांशी दिलेसी भक्त वत्सल भक्ताभिमानी स्वामींच दर्शन हातात संधी आहे वेळ आहे तो तोपर्यंत नक्की घेऊन या एक दिवस असा येईल की सोलापुरापासून अक्कलकोटापर्यंत रांगाच रांगा लागतील श्री स्वामी स्वामी